मिया बीबी राजी तर लग्नासाठी गाठ आळंदी. देवाची आळंदी आता झटपट लग्नाची आळंदी म्हणून देखील प्रसिद्ध होत आहे. घरच्यांनी विरोध केला म्हणून काय झालं, प्यार झुकता नाही असं म्हणत अनेक तरुण तरुणी विवाह करण्यासाठी आळंदीमध्ये दाखल होतात. आळंदीत वैदिक पद्धतीनं विवाह प्रमाणपत्र देऊन लग्न लावलं जातं.
प्रेमात पडलेली तरुण तरुणी सुखदुःखात आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याच्या, आयुष्यभर एकत्र राहण्याच्या आणाभाका खातात. बहुतांश प्रेमविवाहांना घरून परवानगी मिळत नाही. मग घरच्यांचा विरोध डावलून पळून जाऊन लग्न करणं हा एकमेव पर्याय या तरुण तरुणी पुढे उरतो. श्री क्षेत्र आळंदी हे अशा विवाहांचे केंद्रच बनले.
आता कसं असतं, बऱ्यापैकी मुलगा मुलगी हे दोघं घरी सांगतात, पण घरच्यांचा विरोध असतो ह्या गोष्टीला, बरोबर आहे. पण आता काही मुलामुलींचं प्रेम जुळलं किंवा ते दोघं सज्ञान आहेत, बरोबर आहे, त्यांचे पेपर बघितल्याशिवाय आम्ही पण ते लग्न लावत नाही ना. आता प्रेमविवाह तर होतच राहणार, कारण कायद्यानुसार त्यांना तेवढं संविधान दिलेलं आहे. त्यांचं वय पूर्ण असल्याशिवाय त्यांचा तो अधिकार त्यांना घेता येत नाही. वय जर कमी असेल तर आम्ही पण लग्न नाही लावू शकत. ते मुलीचं वय अठरा, मुलाचं वय एकवीस पूर्णच लागतं कंपल्सरी. आता प्रेमविवाह म्हणजे थोडक्यात जर घरच्यांनी सहमती दिली असती तर प्रेमविवाह टाळायचं कामच बंद होईल ना. म्हणजे कमीत कमी प्रमाणपत्र, कमीत कमी प्रेमविवाह बंदच होतील जर घरच्यांची परमिशन असती. आता मुलगा मुलगी बऱ्यापैकी काही घरी सांगतात, पण घरून विरोध असतो त्या गोष्टीला, म्हणून त्यांचा निर्णय पळून झाल्याशिवाय दुसरा काही नसतो ना. आता तरी आम्ही इथं चार वेळेस विचारतो मुला मुलीला येऊन की बाबा तुमच्या दोघांच्या घरी सांगितलं आहे का, दोघांची सहमती असते का? पण दोघ घरच्यांची सहमती नसल्यामुळे तर ते इथपर्यंत येतात ना. त्यामुळे त्यांचे पेपर बघतो आम्ही, त्या पेपर बघितल्याच्या नंतरच त्यांचं आम्ही ते लग्न लावून देतो. जेव्हा तिचं वय पूर्ण असतं अठरा, ती सज्ञान आहे, मुलाचं एकवीस वय पूर्ण असलं तो सज्ञान आहे, त्यांना तेवढा अधिकार दिलेला आहे, ते दोघांचा निर्णय स्वतः घेऊ शकतात. मग त्यानुसार आम्ही त्यांचं लग्न लावून त्यांना प्रमाणपत्र देतो. ते चौकीत वगैरे कुठं पण चालतं. ह्या थोडक्यात रजिस्टर विवाह संस्था आहेत.
एकट्या आळंदीमध्ये अशा एकशे पन्नास ते दोनशे संस्था आहेत. त्यांच्याद्वारे दररोज कमीत कमी असे दोनशे विवाह लावले जातात. लग्न लावल्यानंतर त्याबाबत या संस्थांकडून दाखला देखील दिला जातो, जो पुढे पोलीस स्थानक तसेच विवाह नोंदणी कार्यालयात विवाह नोंदणीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो.
या ठिकाणी प्रेमविवाह अधिक प्रमाणात होतात, कारण की मुलीचं वय अठरा पूर्ण व मुलाचं वय एकवीस पर पूर्ण अशा शासनाच्या धोरणाप्रमाणे ती कागदपत्र पाहून त्या ठिकाणी लग्न लावलं जातात आणि ते लग्न लावून त्याचा दाखला या ठिकाणी त्वरित मिळतो. त्यासाठी लोकांना लोकांच्या आळंदीला पसंती आहे. पूर्वी हे जे अधिकार होते हे फक्त सब रजिस्टर दुय्यम निबंधकाकडे होते. मग आम्ही त्यावेळेला त्यांचा फॉर्म भरून घ्यायचो, आमचे आजोबा त्या ठिकाणी जायचे आणि डायरेक्ट रजिस्टर नोंदणी म्हणजे दुय्यम निबंधकाचा सही शिक्का असलेलं प्रमाणपत्र घेऊन आळंदीला आम्ही आणत होतो. मग ते वधूवर त्यांच्या सवडीनुसार येऊन आमच्याकडनं ते घेऊन जात होते. आता तशी परिस्थिती नाही आहे. आता फक्त आम्ही प- प्रमाणपत्रावर सही करून द्यायची आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या गावातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे याची नोंद करायची. असे कायद्यामध्ये बदल होत गेलेले आहेत.
या ठिकाणी लावण्यात येणाऱ्या विवाहाची पद्धत काय आहे याबाबत देखील जाणून घेऊयात.
आता प्रेमविवाह ही पद्धत जी आहे त्यासाठी जे शासनाने नियम अटी दिलेले आहेत त्यामध्ये वधूचे वय म्हणजे नवरी मुलीचे वय हे अठरा पूर्ण लागते, नवरदेवाचे वय म्हणजे व, व, वराचे वय जे ते एकवीस पूर्ण लागते. नियमानुसार दोघंजण हिंदू धर्मीय लागतात. त्यानुसार त्यांची कागदपत्राची पडताळणी केली जाते. वधूवरांचे दोघांचे शाळा सोडल्याचे दाखले किंवा जन्मतारखेचा पुरावा, ओळखपत्राचा पुरावा घेतला जातो. त्यांच्या समक्ष आलेले तीन साक्षीदार त्यांची ओळखपत्राचे पुरावे बघितले जातात. दोघांच्या संमतीने, दोघांची संमती असेल त्या पद्धतीची विचारपूस केली जाते. त्यानुसार दोघांचा संमतीने हिंदू धर्म वैदिक पद्धतीने विधी लावून देण्याचं काम आळंदीमध्ये केले जाते.
प्रेमविवाहाव्यतिरिक्त देखील आपल्या आयुष्याची सुरुवात आळंदी येथून करण्यासंदर्भात एक प्रघात आहे. त्यानुसार आळंदी येथे विवाह केले जातात.
या ठिकाणी पूर्वी गोरगरीब समाजाची लोकं आळंदीमध्ये म्हणजे देवाच्या दारात जाऊन आपण लग्न करू अशी त्यांची जी भावना होती की देवाच्या दारामध्ये केलेल्या कार्याला स्वतः देव साक्ष असतो, देव ब्राह्मण साक्ष, अशा प्रकारे ती जी भावना त्यांच्या मनामध्ये रूढ झालेली आहे ती परंपरा आळंदीमध्ये आम्ही प पहिल्यापासून जपत आलेलो आहोत. आम्ही गुरव कुटुंबीय, आमच्या आळंदीतील माऊलींचे पुजारी ब्राह्मण कुटुंबीय असे आम्ही चार पाच घरं जे आहोत हे आम्ही पिढीजात या व्यवसायामध्ये आहोत. आम्ही ते काम करतोय पहिल्यापासून.
आळंदीमधील विवाहाच्या परंपरेमुळे तसंच प्रेमविवाहासाठी तरुणांच्या वाढलेल्या गर्दीमुळे विवाहाचा बाजार बनलाय. झटपट विवाह उरकून पैसे कमवण्याचा धंदा म्हणून विवाहाकडे पाहिले जात आहे.
आता परिस्थिती अशी झालेली आहे की सर्व जाती धर्माची लोकं या व्यवसायामध्ये येऊ पाहिलीत. त्याच्यामध्ये लग्न हा एक पैसे मिळवण्याचं साधन अशा प्रकारे त्याकडं काही दृष्टिकोनातून पाहिलं जातं आहे. हरिभक्त परायण यांचं प्रमाण याच्यामध्ये जास्त वाढलेलं आहे. प्रत्येक धर्मशाळेमध्ये असलेला व्यवस्थापक तो लग्न कार्य कार्यमालक म्हणून त्या ठिकाणी वावरतो आणि लग्न लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. अशा आळंदीत जेमतेम अडीचशे ते तीनशे धर्मशाळा आहे. प्रत्येक धर्मशाळेमध्ये लग्न लागतं असं म्हणायला वावगं ठरत नाही.
विवाहोच्छुक जोडप्यांना ग्राहक म्हणून पाहिलं जाऊ लागलंय. आपल्याकडेच असे ग्राहक जास्तीत जास्त कसे येतील यासाठी झटपट विवाहांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केले जातात.
हिंदू धर्म वैदिक पद्धत, त्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये आम्ही पौरोहित्य करणारे पुजारी वर्ग, आम्हाला हा सर्वतोपदी अधिकार धर्माने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे. तशी हिंदू विवाह कायद्यामध्ये तरतूद देखील आहे. परंतु सध्या स्थितीला काय झालेलं आहे, बऱ्याचशा लोकांना यातला अभ्यास कमी आहे की लग्न एक पैसे मिळवण्याचं साधन आहे अशी काहींची भावना आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये काय होतं आहे की आपल्या प्रसिद्धीसाठी, आपल्या कार्यालयाच्या जाहिरातीसाठी नवरा नवरी बसवले जातात, त्यांचा नकळत व्हिडिओ काढला जातो, त्यांना काही चार दोन प्रश्न विचारले जातात.
त्या प्रश्नाला ते उत्तर देताना, त्याचा ते लग्नाचा व्हिडिओ करताना हा सगळा त्याचा काढला जातो आणि तो सोशल मीडियाला म्हणजे इंस्टाग्रामसारख्या ठिकाणी, फेसबुकला की आपल्या कार्यालयाची जाहिरात व्हावी म्हणून तो टाकला जातो. पण याचा गांभीर्याने त्यांनी विचार करायला पाहिजे की उद्याच्याला हे नाजूक बंधन आहे. हे लगेच लग्न लागलं म्हणजे त्यांचा संसार पूर्ण झाला असं म्हणता येत नाही. उद्या जर त्यांना वेगळं व्हायचं वेळ आली तर हे जे आपण काढलेले व्हिडिओ, आपण जे अपलोड केलेले व्हिडिओ, याची अडचण किती त्या जोडप्याला होऊ शकते याचा थोडासा विचार या व्यवसायात आलेल्या नवीन लोकांनी करणं गरजेचं आहे.
श्री क्षेत्र आळंदी हे विवाहाचे मोठे मार्केट म्हणून समोर आले. परिसरात विवाहाशी संबंधित व्यवसाय चांगलाच बहरलाय. या मार्केटच्या वाढीमागे प्रेमविवाह हे प्रमुख कारण आहे. देवाची म्हणून ओळख असलेली आळंदी आज झटपट लग्नाची आळंदी म्हणून पुढे येते.